राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांची संकल्प नशामुक्ती अभियानांतर्गत अंमली पदार्थ विकणाऱ्या ड्रग्ज पेडलाविरुद्ध धडाकेबाज कारवाई करण्यात आली आहे. दोन वेगवेगळ्या सिनेस्टाईल कारवाईमध्ये 1.25 लाखाच्या MD ड्रग्जसह तीन आरोपी जेरबंद करण्यात आले आहेत. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी उपविभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंद्यांवर व गुन्हेगारांवर कारवाईची मालिका सुरूच ठेवली आहे. मावळ परिसरातील ड्रग्जचा वाढता विळखा रोखण्यासाठी व तरुणाईला नशेच्या आहारी जाण्यापासून परावृत्त करण्यासाठी तसेच परिसर ड्रग्जमुक्त करण्यासाठी कार्तिक यांनी संकल्प नशामुक्ती अभियान हाती घेतले आहे. याचाच एक भाग म्हणून सत्यसाई कार्तिक यांनी मावळ परिसरातील अंमली पदार्थ विकणाऱ्या गुन्हेगाराविरोधात संकल्प नशामुक्ती अभियानांतर्गत कठोर कारवाया हाती घेतल्या आहेत. सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारामार्फत अशी बातमी मिळाली होती की कामशेत पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे ताजे व नायगाव परिसरात काही इसम हे मागील दिवसापासून मोठ्या प्रमाणावर MD या अंमली पदार्थाचा अतिशय छुप्या पद्धतीने विक्री करत असून त्यामुळे परिसरातील तरुणाई ड्रग्जच्या विळख्यात अडकत चालली आहे. या बातमीचे गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांनी अत्यंत कमी वेळेमध्ये सदर आरोपींचे येण्या जाण्याचे मार्ग, त्यांची कार्यपद्धती यांची इत्यंभूत माहिती मिळवून त्यांचे पथकासह दिनांक 30/12/2023चे रात्रीपासूनच मौजे ताजे परिसरात सापळा रचला होता. दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 2:30 वाजता सुमारास आरोपी नामे खंडू कुटे हा त्याची बाईकवरून ताजे गावाकडून पिंपळोली गावाकडे येत आहे अशी खात्री होताच पथकाने त्यास चहूबाजूंनी घेरले. परंतु पोलिसांची चाहूल लागताच आरोपी खंडू कुटे हा कारवाईच्या भीतीने त्याची बाईक भरधाव वेगात पळवत तेथून पसार होण्याचा प्रयत्न करू लागला. परंतु पथकाने जीवाची पर्वा न करता आरोपी खंडू कुटे यास सिनेस्टाईल पद्धतीने ताब्यात घेतले. पंचासमक्ष त्याची झाडझडती घेतली असता त्याचे ताब्यातून 30 ग्रॅम वजनाचा 90,000 रुपये किमतीचा विक्रीसाठी आणलेला MD हा अंमली पदार्थ व त्याचे पॅकिंग व विक्री करण्यासाठी वापरण्यात येणारे पॅकिंगच्या प्लास्टिकच्या पिशव्या असा एकूण सुमारे 1,30,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यानंतर दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास सत्यसाई कार्तिक यांनी पथकासह नायगाव परिसरात सापळा रचला असता आरोपी नामे रोशन चंद्रकांत ओव्हळ, वय 24 वर्ष, राहणार नायगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे, तर अमित भरत भानुसघरे, वय 24 वर्ष, राहणार देवराम कॉलनी, कामशेत हे दुचाकीवरून MD हा पदार्थ विक्री करण्यासाठी आलेले असताना पथकाने त्या दोघांना शिताफीने ताब्यात घेतले व पंचासमक्ष त्यांच्याकडून अंगझडतीने घेतले असता दोघांकडे प्रत्येकी 5 ग्रॅम असा एकूण 30,000 रुपये किमतीचा 10 ग्रॅम MD अंमली पदार्थ मिळून आला आहे. तर दोन्ही कारवायामध्ये 1,20,000 रुपये तर 40 ग्रॅम वजनाचा MD drugs व एकूण 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. या घटनेबाबत पोलीस रहीस मुनानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून NDPS act 1985चे विविध कलमान्वये कामशेत पोलीस स्टेशन येथे 2 स्वतंत्र गुन्हे नोंद करण्यात आले असून पुढील तपास कामशेत पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक श्री अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक श्री मितेश घट्टे यांचे मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक, सहकारी पोलीस निरीक्षक Sachin Raul, police Shubham Chavan, police sub inspector Bharat Bhosale, police हवालदार सचिन गायकवाड, पोलीस हवालदार नितेश कवडे, पोलीस हवालदार Ankush Naikwade, police constable Rais Munani, police constable Subhash Shinde, police constable Amol Nanaware, police constable Ankush Pawar, police constable Ashish Zagade, home guard Sagar Dalvi यांचे पथकाने केले आहे. Bureau report, Maharashtra shahi news, Kamshet.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.